नमस्कार, माझ्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आपण बघूया नेहा भाग पुढचा 27वा. जंगलातील त्या 9 लोकांना हॉस्पिटलमध्ये ताळाबंद खोलीत ठेवून CCTV कॅमेऱ्यात त्यांच्यावर लक्ष ठेवण्यात आले होते. तिथेच त्यांचे मेडिकल टेस्ट करण्यात आले. त्यांचा ब्लड रिपोर्ट सामान्य माणसांच्या मानाने थोडा वेगळा होता. हे मानव की पशु असा विचार करण्यास भाग पाडणारा रिपोर्ट होता. ही कोणती प्रजाती आहे? इथे ठेवणे धोक्याचे तर होणार नाही ना? हॉस्पिटलमधील स्टाफ आपसात कुजबूज करू लागलेत. उगाच काहीतरी उगाच काहीतरी विचार डोक्यात येऊ देऊ नका, डॉक्टर म्हणाले. तुम्हाला आणि विद्यार्थ्यांना नवीन काहीतरी शिकायला मिळेल आणि त्यांना काही दिवस फक्त निरीक्षणात ठेवू. लवकरच संशोधक येणार आहेत. जर ते भयानक असते तर ते वृद्ध जिवंत राहिले असते का त्यांच्याकडे? सांगा तुम्ही. दवाखान्यातील वातावरण भीतीचे निर्माण करू नका, समजले तुम्हाला? स्टॉप. माफ करा सर. डॉक्टर निघून गेल्यावर परत त्यांची कुजबूज सुरू झाली. किती भीती वाटते हो त्या जंगलात जंगली लोकांना बघून. रात्रभर झोप येत नाही. भीतीने तर माझी झोपच उडाली. दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजता नाईट शिफ्टमध्ये असलेला वॉर्ड बॉय CCTV कॅमेऱ्यात बघून त्यांच्या होणाऱ्या हालचाली रजिस्टरमध्ये लिहित बसला होता. अचानक तो बघतो की जंगली लोक खोलीतून नाहीसे झाले. तो खूप घाबरला. अरे हे काय झाले? कुठे गेले हे लोक? माझी नोकरी जाईल यार. पण दरवाजा तर बंद आहे. तो ओरडून बाजूच्या वार्डमधल्या मित्राला आवाज देऊ लागला. रामा, अरे रामा, जरा इधर तो आ. क्या हो रहा है? रामा जरा अकडीतच आला. क्यों रे, भूत देख लिया क्या? काय को रात में गला फाड़ रहा है? अरे CCTV camera में तो देख. अबे कमरा खाली है, अब क्या होगा? कहाँ गए ये जंगली? एक काम कर, तेरी मोबाइल से CCTV camera में जो दिख रहा है ना उसका फोटो और वीडियो बना ले. मैं तेरे साथ यही बैठता हूँ, डर मत, कितना डरता है तू. बाय the way sir क्या बोल रहे थे? सर बोल रहे थे ये जंगली लोग हैं पर हिंसक नहीं. बेचारे क्या जिंदगी है इनकी, है तो इंसान पर कोई मतलब नहीं जीने का. ये तो कैसे कह सकता है, होगा कोई मतलब. ठीक है बाबा. आता हे दोघंही एकटक बघत बसले. 2 तास ते इथून एकही मिनिट हलले नाही आणि अचानक कॅमेऱ्यात परत ही माणसं दिसू लागली. दोघंही मित्र एकमेकाला बघू लागले. ये क्या हो रहा है भाई, अभी तो खाली था कमरा. पता नहीं, मेरी तो कुछ समझ में नहीं आ रहा.
हा काय प्रकार आहे? पण त्यांना बघताच दोघांच्या जीवात जीव आला. स्वतःच्या मोबाईलमध्ये काढलेली क्लिप बघू लागले. त्यात रिकामी खोली दिसत होती. उद्या सरांना हे दाखवूया. सकाळचे 9 वाजले. सकाळचे 9 वाजले आणि सर्व स्टाफ, डॉक्टर येऊ लागलेत. या दोघांची रात्रपाळी संपली होती. आता हे सर्वात मोठ्या हॉस्पिटलचे इन्चार्जच्या केबिनमध्ये गेले. रात्री बघितलेला सर्व प्रकार त्यांनी सांगितला, पण सरांनी विश्वास केला नाही. नंतर यांनी मोबाईलवर घेतलेले व्हिडिओ आणि फोटो दाखवले. सर म्हणाले, बघा, आता या गोष्टी कुठे बोलू नका. मी स्वतः चौकशी करतो, मी स्वतः बघतो. Okay sir. आता कुठे यांना दोघांना बरं वाटू लागले. इकडे मात्र असा काही प्रकार घडला नाही. सकाळी राजन खूप छान झोपले होते. 21 वर्षानंतर मुलायम गादीवर झोपायला मिळाले. पायाला हाताला बँडेज लावले होते. खूप गाढ झोपेत असून इथे काहीही विचित्र घडलं नव्हतं. कल्पनाताई त्यांची देखरेख करून जुन्या गोष्टी, मोबाईलमध्ये असलेल्या फोटो दाखवून त्यांच्या आठवणींना उजाळा देत होत्या. मीडियावाल्यांना कसे माहिती पडले कुणास ठाऊक, ते इथे पोहोचले. सर, आम्हाला असं कळलं तुमच्या हॉस्पिटलला अशी केस आली आहे, जी व्यक्ती 21 वर्षानंतर जंगलातून आली आहे इथे, तर ही बातमी लोकांसमोर यायला हवी. आणि कोण पेशंट आहेत ते? सिक्युरिटीने त्यांना अडवलं. नाही नाही, दवाखान्यात अशी कुठलीही केस आलेली नाही. खूप वाद घातला सिक्युरिटीशी, पण त्यांनी आतमध्ये जाऊ दिले नाही. आम्ही तपास करून राहणारच, पत्रकार बोलला. करा हो तपास, असं कोणी आहेच नाही इथे, सिक्युरिटीवाला म्हणाला. बघा काका, हे तुम्ही ठीक करत नाहीत. उद्या आम्ही वर्तमानपत्रात तुमच्याबद्दल आणि तुम्ही उद्धट आहात ह्या हॉस्पिटलबद्दल आणि तुमच्याबद्दल दोघांबद्दलही छापू शकतो. काय ताई तुम्ही, मी कोण आहे? मी माझी जबाबदारी प्रामाणिकपणे करत आहो, तर माझ्याबद्दल काय छापणार तुम्ही? खरंच कोणी इकडे आलेलं नाही असा पेशंट. तसं तुम्ही सरांना फोन करून विचारा ना. त्यांनी काहीच चूक नव्हती. त्याला खरोखरच त्याबद्दल काहीच कल्पना नव्हती. आणि तसंही जंगलातली माणसं इकडे कशाला आणतील? त्यांना तर त्याच ठिकाणी पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतले होते ना. कल्पनाताईचा तर आनंद गगनात मावेनासा झाला होता. त्या म्हणाल्या, नेहा बेटा, मी सुद्धा तुला किती विसरायला सांगितले, पण तू न विसरता असं काही करून दाखवलेस, हे खूप कठीण होते. वेळेवर स्वप्नील धावून आला आणि सगळं व्यवस्थित झालं बघ. तुला काही झालं असतं तर मी कसं आयुष्य काढलं असतं? अगं आई, तसं काही झालं नाही ना, आता खुश राहा. आता आपलं कुटुंब पूर्ण झालं. नेहा जसजशी मोठी व्हायला लागली, तिने कितीदा आईला बाबांच्या आठवणीत झुल्यावर झुलत बाबांसाठी गीत गाताना बघितले. तिने कधीही स्वीकारले नाही की बाबा नाहीत. त्याकरिता समाजातील बायकांनी कितीतरी टॉन्ट ऐकवले होते. नंतर बायकांना हळूहळू आईच्या वागण्याची सवय झाली. आत्ताच्या मुली यासाठी मात्र आईचा खूप मान करायच्या.
नेहा जेव्हा आईला बघायची स्वतःशीच एक शपथ घ्यायची, हे स्वप्न, हा आईचा विश्वास, हे सर्व सहज नाही. यामागे नक्की काहीतरी आहे, माझं अंतर्मन सांगतंय मला. आणि आज त्यांचा विश्वास जिंकला होता. आई, मी येते बाहेरून. ऑफिसमधून सरांचा फोन आहे. नेहा सरांशी बोलून त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार प्रकट करू लागली. परत येताना सिक्युरिटी स्टाफमधील आपसात बोलले असलेले शब्द नेहाच्या कानावर पडले. मीडियाला कसं माहीत पडलं कुणास ठाऊक? आपला काही संबंध नाही असेच वागावे लागेल. सध्या तरी हे सर्व फेस करायला जमणार नाही. स्वप्नील पुण्याला निघून गेला होता, पण त्याचे मन काही लागेना म्हणून तो ऑफिसमधून सुट्टी घेऊन मुंबईला लगेच स्वतःची कार घेऊन आला. स्वप्नील वॉर्डमध्ये येताच, या या या, बसा इथे, कल्पनाताई म्हणाल्या. काकू कसे आहेत बाबा? प्रकृती ठीक आहे, जखम पण भरली. बस आता त्यांना सर्व आठवलं तर एक एक करून गोष्टी समोर येतील. बरं, मी डॉक्टरांना भेटून येतो. नेहा चल, आपण भेटून येऊया, स्वप्नील म्हणाला आणि दोघं डॉक्टरांना भेटायला गेले. May I come in sir? Oh yes, come in. आणि ते दोघं खुर्ची सरकवून बसले. डॉक्टर, राजनचा रिपोर्ट एकदम नॉर्मल आहे, असं काही घाबरण्याचे कारण नाही. पण आपल्याला इतक्या लवकर निश्चिंत होता कामा नये. 6 महिने आपण त्यांच्या डोक्यावर काम करू. काय आहे ना, ते एकाएकी अशा अवस्थेत गेले नसेल. खूप दिवस त्यांना स्वतःशी संघर्ष करावा लागला असेल आणि जेव्हा सगळीकडनं निराशा वाटली आणि ते निराशेने हळूहळू विसरायला लागले असतील. आणि बरेच वर्ष झाले हो, 21 वर्ष. वय झालं की असंही आठवत नाही. माझा अंदाज आहे ते ध्यान, योगा या आधारावर आणि ऋषीमनुसारखे आयुष्य जगले असणार. स्वप्नील, त्यांना आम्ही बाहेर गाडीमध्ये बसून शहर दाखवले तर चालेल का? हो, why not? ही त्यांच्यासाठी सकारात्मक ठरू शकते. पण त्यांना गाडीच्या बाहेर काढू नका. स्वप्नील आणि नेहानी डॉक्टरांना धन्यवाद दिले. नेहा, तू काका काकूंवर लक्ष ठेव. त्यांच्या चेहऱ्यावर, हालचालीवर. हवं तर तू छोट्या नेहाचा मास्क काही वेळ लावू शकतेस. नेहा मनात बडबडू लागली, असा काय वागतो हा, जशी मी लहान मुलगी आहे. विसरला की काय ह्याची कलीग आहे, बेस्ट प्रेझेंटेशन विनर. पुरुषी अहंकार भरला आहे नुसता. आणि आईला तर विचारायलाच नको, अगदी त्याचे गुणगान गात राहते. स्वप्नील खूप खुश दिसत होता. तो रूममध्ये येऊन कल्पनाताई आणि राजनला म्हणाला, काका, आपण मुंबई दर्शन करूया, आवडेल तुम्हाला? त्यांनी मान हलवली. गुड, स्वप्नील म्हणाला. केअरटेकर मुलाने राजनला व्हीलचेअरवर बसवून पार्किंगला आणले. स्वप्नील ड्रायव्हिंग सीटवर बसला.
बाजूला नेहा आणि मागच्या सीटवर तो मुलगा राजन आणि कल्पना बसले. बाहेर येताच त्यांच्या चेहऱ्यावर हसू दिसू लागले. त्यांना खूप बोलावंसं वाटत होते, पण त्यांच्या मुखातून शब्द बाहेर येत नव्हते. नेहाशिवाय कधीतरी एखादा शब्द उच्चारायचे. हा प्रयोग करून काही सुधारणा होतील काय त्यांच्या प्रकृतीत? बघूया पुढच्या भागात. धन्यवाद. नमस्कार, माझ्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आपण बघूया नेहा भाग पुढचा.